भगवान श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंचवटी भूमी चालू आहे महाभारतकालीन अवैध जुगार. नमस्कार, आपण आता आलेलो आहोत पंचवटीमध्ये. पंचवटीमध्ये गोदावरी नदीच्या तीरावर, जिथे पंचवटी हा पूर्णपणे तीर्थस्थळ असून एका ठिकाणी भगवान श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पंचवटी भूमीमध्ये आपण आलेलो आहोत आणि या पंचवटीच्या तीर्थक्षेत्राच्या विरुद्ध पंचवटी पोलिसांच्या हद्दीत अनेक अवैध धंद्यांना ऊत आलेला आहे. आपण या संदर्भात जनमानसातून अनेक तक्रारी देखील झाल्या तरी तेथील स्थानिक पोलीस प्रशासन, पंचवटी पोलीस स्टेशन हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत.
नाशिक शहरातील पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत तक्रार करून देखील वाघोली येथील मेरी मैदानातील रफा नावाच्या इसमाचा 24 तास चालणारा काठी आणि घोडीचा अवैध धंदा अजूनही सुरूच.
आपण पाहू शकता की धार्मिक आस्था असलेलं पंचवटी शहर आणि दुसरीकडे याचीच काळी बाजू पंचवटीमध्ये चाललेले अवैध धंदे. या अवैध धंद्यांवरती पंचवटी पोलीस स्टेशन आणि नाशिक शहर पोलिसांचा काही एक अंकुश राहिलेला नाही.
ऐतिहासिक वारसा लाभलेल्या नाशिक शहरातील पंचवटी येथील वाघोली मेरी मैदानामध्ये पत्र्याचे शेड बांधून रफा नावाच्या इसमाद्वारे काठी आणि घोडी नावाचा अवैध धंदा सर्रास सुरू आहे. या अवैध धंद्याबद्दल महाराष्ट्र क्राईम स्पॉटने एक्स व जीमेल मार्फत तक्रार करून देखील अजूनही हा काठी घोडीचा अवैध धंदा राजरोसपणे सुरू आहे.
भद्रकाली पोलीस स्टेशन आणि पंचवटी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अनेक अवैध धंद्यांना ऊत आलेला आहे. पंचवटी पोलीस स्टेशन मध्ये मेरी मैदानामध्ये रफा नावाचा इस्माचा काठी आणि घोडी नावाचा अवैध जुगार आणि त्या संदर्भात आम्ही नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाशी संपर्क साधलेला आहे आणि नाशिक पोलीस आयुक्तालय यांची भेट घेण्याकरिता आलेलो आहोत. परंतु नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे उपलब्ध झालेले नाही आणि त्याऐवजी आम्ही नाशिकचे क्राईम DCP Prashant Bachhav यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि प्रशांत बच्छाव या आहे की आम्ही त्या ठिकाणी कारवाई करतो. त्यांनी त्या आमच्या सर्व गोष्टी बघून घेतलेल्या आहेत, नीट समजून घेतलेल्या आहेत आणि सदर धंद्यावरती मेरी मैदानात चाललेल्या अवैध काठी घोडी नावाच्या जुगारावर आणि भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत चाललेल्या जुगारांच्या धंद्यावर ते कारवाई करणार आहेत असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
या संदर्भात आज महाराष्ट्र क्राईम स्पॉटचे संपादक सचिन जाधव यांनी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्याशी संपर्क करू पाहिला, परंतु ते आपल्या कामात व्यस्त असल्यामुळे त्यांच्याशी भेट होऊ शकली नाही. तरीही तेथील DCP crime Prashant Bachhav यांच्याशी संपर्क साधून वाघोली येथील वाल्मिकी नगरमधील मेरी मैदानातील रफा नावाच्या इसमाचा सुरू असलेला काठी आणि घोडीच्या अवैध धंद्याबद्दल DCP crime Prashant Bachhav यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी या अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
अधिवेशनाचा आजचा 6वा दिवस आहे आणि या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जी परिवर्तनाची लाट आणलेली आहे त्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये महाराष्ट्र पोलीस बसत नाही का? महाराष्ट्र पोलीस या संदर्भात काही ॲक्शन घेऊ शकत नाही का? जे पंचवटीमध्ये चाललेले अवैध धंदे आहेत ते कधी बंद होणार आहे? हा सवाल कुठला मंत्री महोदय अधिवेशनात विचारेल का, की फक्त बग्याची भूमिका घेणार आहे?
पंचवटी सारख्या धार्मिक स्थळी भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत जुगार सारखे अवैध धंदे सर्रास सुरू आहेत आणि त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. अशा अवैध धंद्यांना श्रेय नक्की कोणाचं? आता या अधिवेशनाच्या काळात नाशिक येथे सुरू असलेल्या या अवैध धंद्याविरुद्ध कोणी मंत्री महोदय आवाज उठवेल का, की त्या अवैध धंदा मालकाला पाठीशी घालेल, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
Sachin Jadhav, Maharashtra crime spot news, Nashik.